पोलीस दलात सहभागी होणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी. ऑक्टोबरमध्ये 10,000 पोलिसांची भरती केली जाणार आहे. पदभरतीच्या मान्यतेसाठी गृह विभागाला प्रस्ताव सादर केला आहे. सुरुवातीला मैदानी आणि त्यानंतर मुंबई वगळता राज्यभरात एकाच वेळी लेखी परीक्षा घेतली जाईल. ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीत बँड समन चालक, शिपाई, पोलीस शिपाई, त्यानंतर राज्य राखीव पोलीस दलातील अंमलदार देखील असणार आहेत. उमेदवारांना एका पदासाठी एकाच जिल्ह्यात एकच अर्ज करता येणार आहे. अर्जाचं शुल्क 1000 रुपये असेल. पोलीस भरती पद मंजुरीसाठी गृह विभागाकडे प्रस्ताव गेलेला आहे. बँड समन चालक, शिपाई, पोलीस शिपाई, SRPF मध्ये अंमलदार भरती केली जाणार आहे. मुंबई वगळता राज्यभरात एकाच वेळी लेखी परीक्षा घेतली जाईल. ऑक्टोबरमध्ये 10,000 पोलीस भरती होती. उमेदवारांना एका पदासाठी एकाच जिल्ह्यामध्ये एकच अर्ज करता येईल. अर्जाचं शुल्क 1000 रुपये असेल.